हे शिवना नदीचं पाणी गावामध्ये शिरलं. हे शिवाजी महाराजाच्या पुतळ्याच्या खाली पाणीच पाणी. सुखदेवनानाचे दुकान पाण्यामध्ये बुडाले. हे शनी महाराजचं मंदिर, त्याच्या पलीकडे पाणीचे. हे ग्रामपंचायत ऑफिस, ग्रामपंचायत ऑफिसला सुद्धा पाणी लागलं. हे जे बसायचे बाकडे सिमेंटचे, हे पण पाण्यात बुडाले. हे बघा, हे पूर्ण पाण्यात बुडाले. बाकडे पूर्ण पाण्यात बुडाले. हे जो झेंडाही पाण्यात बुडाला. जिकडं तिकडं पाणी पाणी. ही पाण्याची टाकी अर्धी पाण्यात आहे. बहात्तरच्या नंतर पहिल्यांदाच इतकं पाणी आलं असं गावकऱ्यांचं म्हणणं आहे. हे सगळे गावकरी पाणी पाहण्यासाठी या ठिकाणी जमले. बहात्तरच्या दुष्काळाच्या नंतर आलेला हा पहिला पूर आहे इतका मोठा. हे संरक्षक भिंत, संडासची भिंत सगळं पाण्यामध्ये. ही शाळा, षटकोनी शाळा, ती पण पाण्यामध्येच. हे महिला मंडळ पाणी पाहण्यासाठी या ठिकाणी आलेलं आहे. खूप रौद्ररूप शिवनाने आज या ठिकाणी धारण केलेलं आहे. आणि हा अवकाळी पाऊस इतका झालेला आहे की शूटिंग करणारा दशरथदादा यांचं सुद्धा घर या अवकाळी पावसामध्ये पडलेलं आहे. परमेश्वर करो कोणाचं नुकसान नाही हो, एवढी परमेश्वराला प्रार्थना आहे.